नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या दमदार सीझननंतर आता सहावा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येण्यास सज्ज झाला आहे. बिग बॉस मराठी 5 नंतर आता सहावा सीझन येण्यासाठी खूप मोठा काळ गेला, त्यामुळे प्रेक्षकांची उत्सुकता जास्त ताणली गेली. सहाव्या सीझनचा प्रोमो समोर आल्यानंतर प्रेक्षकांनी आनंद व्यक्त केला, पण या सीझनमध्ये कोणते स्पर्धक दिसतील याबाबत प्रेक्षक उत्सुक आहेत. बिग बॉस मराठी सीझन 6चा प्रोमो रिलीज होताच अनेक स्पर्धकांची नावं चर्चेत आली. या सीझनमध्ये कोणते कलाकार असायला हवे यासाठी चाहत्यांनी कमेंट्स बॉक्स फुल केला. दरम्यान या सगळ्यात एका मराठी अभिनेत्रीचं नाव सातत्यानं घेतलं जाते. बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये एक प्रसिद्ध साऊथ इंडियन अभिनेत्री दिसणार असल्याचं बोललं जाते. अनेकांनी या अभिनेत्रीचं नाव कमेंट्स बॉक्समध्ये लिहिलं. कलर्स मराठीने शेअर केलेल्या बिग बॉस मराठी 6च्या प्रोमोवर अनेकांनी कमेंट्स करत हे नाव टॅग केलं. सारिका साळुंके असं या अभिनेत्रीचं नाव आहे. ही मूळची मुंबईची असून मराठी आहे. सारिका साऊथ सिनेमामध्ये काम करते. सारिकाने वरदाराजू गोविंदम या तेलुगू सिनेमातून डेब्यू केला आहे. तिचा मेकम हा सिनेमा येऊ घातला. सारिकाने मराठीतही काम केले. सारिका पिंकीचा विजय असो या मालिकेमध्ये दिसली होती. त्याचबरोबर ती एजाज खानच्या हाऊस अरेस्ट या रियालिटी शोमध्येही दिसली होती. मूळची मुंबईची असलेली मराठी मुलगी सारिका साळुंके आता बिग बॉस मराठी 6च्या घरात दिसणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. कलर्स वाहिनीकडून स्पर्धकांबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही.